माझ्या नाथ बाबानं ते आम्हाला शिकवलं. षष्टीच्या दिवशी जन्माला यावं, गुरुची प्राप्ती षष्टीलाच. आणि नाथ बाबानं स्वतःचा देह सुद्धा अर्पण केला. कधी? बोला बोला, कधी?
षष्टीला.
षष्टीला. नाथ बाबानं षष्टीला देह सोडला. बरं, नाथ बाबाची श्रीमंती कमी आहे का मगर महाराज? नाथ बाबाचा वाडा एवढा मोठा, एवढी मोठी श्रीमंती आहे. मला वाटतं सगळ्या संतात श्रीमंत असतील नाथ बाबा, सगळ्या संतात. बाराशे एकराची जमीन आहे नाथबाबाची, काय श्रीमंती आहे. नाथबाबानं देह ठेवला आणि देह ठेवल्यावरती हरिपंडित नावाचा मुलगा आहे. कुणाचा? नाथबाबाचा. हरिपंडितांनी नाथबाबाकडे पाहिलं, बाबा गेले, बाबा गेले, बाबा गेले, बाबा गेले, बाबा गेले. सगळी पैठण नगरी गोळा झाली. अय भाट निमगावकर, सगळी पैठण नगरी कुणाच्या घरी?
नाथबाबाच्या घरी.
नाथबाबाच्या घरी. नाथबाबाची ताटी बांधली, नाथबाबाला वरती झोपवलं. हरिपंडितानं शिकाळी धरली, चार खांदे करी. आता लक्ष द्या, काळ सार्थक केला त्यांनी.
त्यांनी
मला तिथं जायचंय, लवकर संपवायचंय. चौघ जणांनी ताटी उचलली, नाथबाबा ताटीवरती झोपलेले आहेत, म्हणजे गेलेले, देह त्याग केलेला आहे. चौघांनी शिक ताटी धरली, हरिपंडितानं शिकाळी आणि नाथबाबाची अंत्ययात्रा निघाली. रामनाम रामनाम सत्य आहे तरी म्हणा, म्हणा तेवढं तरी सत्य आहे, सत्य आहे, राम नाम सत्य आहे, राम नाम सत्य आहे. नाथबाबाची अंत्ययात्रा निघाली आणि जाता जाता ताटीला ज्यानं खांदे दिला ती भावकी होती, भावकी. लक्ष द्या, जगाच्या पाठीवरती सगळं सण होतं पण भावकीचं सण होत नाही. लक्ष द्या, नाथ बाबा वरती गेलेले आहेत, ताटी धरलेले आहे, चौघांनी ताटीला खांदा दिलेला आहे. आणि समोरच्या रामभाऊनं मागच्या शामरावला चिमटा काढला. ओ रामभाऊ, अहो चिमटा कशाला घेताय? नाही नाही शामराव, अहो कोण आहे? नाथ बाबा. अख्खं गाव जेवाय घातलं ना नाथ बाबानं मरेपर्यंत गाव, पण कधीच भावकी त्याच्यात मेंदा झाली नाही चहाच्या कपाला. शब्द ऐकला मायबाप आणि नाथ बाबा ताटीवरती उठून बसले. ओ रामभाऊ, कोण आहे? भूत आहे? भूत नाही म्हणे, नाथ आहे. घ्या खाली घ्या. आणि बाबा ताटीवरती उठून बसले हो. अरे जे भावकी चहाच्या कपाला मेंदा झाली नाही त्या भावकीच्या खांद्यावरती मला जायचंच नाही म्हणे नाथ बाबा. काळ सार्थक केला त्यांनी. नाथ बाबा निघून गेले आणि सगळ्या गावात बातमी, महाराष्ट्रात खांदेकरी बोलले बाबा उठले, खांदेकरी बोलले बाबा उठले, खांदेकरी बोलले बाबा उठले, खांदेकरी बोलले बाबा उठले. दुसऱ्या वर्षीची षष्टी.
आली दादा. आणि परत नाथबाबानं देह ठेवला. आणि परत मायबाप हरिपंडितानं सांगितलं बाबा गेले, बाबा गेले. आता लोक बघायला आले नाथ बाबा कसं उठतोय ते. पहिल्या वेळेस उठलं होतं, आता काय करतोय. आणि सगळी माणसं जमली. काही म्हातारी माणसं होती, म्हणली काय बी करा पण ह्या वेळेस खांदेकरी बदला. नाही म्हणे खांदेकरी बोलतोय बाबा उठतोय म्हणे. खांदेकरी म्हणलं तोंड बांधा आमचं पण बोलणार हा.
नाही.
खांद्यावरती घेतलं, ताटी धरली, हरिपंडितांना शिकाळी धरली, राम नाम सत्य होय, राम नाम सत्य होय म्हणत चालली अंत्ययात्रा. गावाच्या वेशीच्या बाहेर आली. लोक म्हणले आता बाबा खरंच गेलो काय. खांदेकरी म्हणले आपण सुटलो. आणि तेवढ्यात झालं असं, एक नववधू नांदायला निघाली, तुळशीला पाणी घालते तिची आई, नवरी निघालेली आहे, पोरगी निघाले, एकुलती एक आहे. आणि त्या आईनं नाथ बाबाची अंत्ययात्रा पाहिली. आई म्हटली कोण बाबा मेला, नेमका त्याला आताच मरायचं होतं का? माझी पोरगी नांदायला निघाली आणि बाबा अंत्ययात्रा निघाली. शब्द ऐकला माय बाप आणि परत एकदा बाबा ताठीवरती उठून बसले. रामभाऊ रामभाऊ म्हटले हाना दोन कानाखाली, पण बोललोच नाही. तुम्ही नाही बोलला पण बाई बोलली ना. आणि नाथ बाबा उठून परत वाड्यात. ए परत तिसरी षष्टी चार पाच वर्षाने आली आणि नाथ बाबानं स्वतःचा देह टाळ गजराच्या आनंदामध्ये, मृदुंगाच्या आनंदामध्ये, वारकऱ्याच्या सानिध्यामध्ये स्वतःचा नरदेह गोदावरी नदी नदीमध्ये अर्पण केला. त्याला म्हणतात काळ सार्थक केला त्यांनी विठ्ठल.
विठाला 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 विठाला.